जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शहापूर काँग्रेस सज्ज. काँग्रेसच्या बैठकीत झाले महत्त्वाचे निर्णय. आगामी स्थानिक स्वराज संस्था निवडणुकीत व्यूहरचना ठरविण्यासाठी शहापूर तालुका काँग्रेसची सर्वसाधारण मासिक सभा आगरी समाज हॉल, वाफे, शहापूर येथे माजी उपसभापती महेश थानके यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला तालुका काँग्रेसचे अध्यक्ष जितेश विशे व काँग्रेस नेते माजी उपसभापती महेश थानके यांनी मार्गदर्शन केले. यावेळी आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका लढविण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघात काय भूमिका घ्यावी यावर चर्चा करून प्रसंगी महत्त्वाच्या प्रश्नांवर आंदोलनाची भूमिका हाती घ्यावी असे सुचवण्यात आले. काँग्रेस कार्यकारिणीत शिस्त यावी म्हणून अनेक महत्त्वाचे निर्णय यावेळी सर्वानुमते घेण्यात आले. मतांची विभागणी होऊ नये म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लढवण्यास प्राधान्य देण्यात यावे असे ठरवले. मात्र मित्रपक्ष स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार असतील तर जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसही स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याच्या तयारीला असल्याचे यावेळी सांगण्यात आले. ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद चोरगे हे ताकदीने शहापूर काँग्रेसच्या पाठीशी उभे असून ते निवडणुकीबाबत जो आदेश देतील त्या आदेशाचे पालन करण्यात येईल असे यावेळी बोलताना माजी उपसभापती महेश थानके यांनी स्पष्ट केले. तालुका अध्यक्ष जितेश विशे यांनी तालुका कार्यकारिणी जाहीर करून पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या बैठकीला महिला जिल्हा अध्यक्षा जान्हवी देशमुख, युवक काँग्रेसचे अंकुश भोईर, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्या पाटेकर उपस्थित होते. सूत्रसंचालन तुषार देसले यांनी केले. यावेळी शहापूर तालुका काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.